मित्रांनो, आता कडक उन्हाळा चालू झाला आहे, त्याच्यामध्ये मे महिन्याची देखील सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये अशी कोणती पिकं घ्यावीत की जी कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त बेनिफिट आणि जास्तीत जास्त पैसा मिळवून देतील, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ज्या शेतकरी मित्रांना पाण्याची व्यवस्था चांगली आहे, ज्याच्याकडे पाण्याची उपलब्धता चांगल्या प्रकारे आहे, अशा शेतकऱ्यांनी या पिकांचा जर लागवड केली तर या पिकांची लागवड करून चांगल्यापैकी आपण बेनिफिट्स मिळवू शकतात. मित्रांनो, त्यामध्ये जर आपण विचार केला तर नंबर एकचं जे पीक आहे ते म्हणजे मित्रांनो चवळी. चवळीला देखील बाजारात बाराही महिने मोठ्या प्रमाणावर मागणी असते. त्याचबरोबर एकदा लागवड केल्यानंतर जर व्यवस्थितपणे खत पाणी व्यवस्थित नियोजन जर केलं तर सर्वसाधारण सात आठ महिन्यापर्यंत चालणारं हे एक पीक आहे. मित्रांनो, चवळीची लागवड करत असताना त्याच्यामध्ये ज्या नावाजलेल्या ज्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये शर्ली असेल, महोदया असेल, त्याचबरोबर बबली असेल, यासारख्या व्हरायटीची जर लागवड केली तर चांगल्या प्रकारे तुम्हाला बेनिफिट्स मिळू शकतात. त्यामध्ये मित्रांनो, तारकाठीवर चवळीची लागवड करत असताना त्याच्यामध्ये त्यामध्ये शर्ली असेल, त्याचबरोबर बबली असेल, यासारख्या व्हरायटींची तुम्ही तारकाठीवर लागवड करू शकतात. जर मित्रांनो तुमच्याकडे तारकाठी उपलब्धता नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही चवळीची महोदया नावाची जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकतात. यांची देखील चांगल्या प्रकारे बाजारभाव हा चांगला असतो. त्याचबरोबर यांची देखील उत्पादन क्षमता चांगल्या प्रकारची असल्यामुळे या व्हरायटींची तुम्ही लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर दोनचं जे पीक आहे ते म्हणजे मित्रांनो टोमॅटो. मित्रांनो, टोमॅटोला चांगल्या प्रकारे बाजारभाव असतो. त्याचबरोबर मे महिन्याचा जर एकंदर आपण विचार केला तर मे महिन्यामध्ये सगळ्यांना पाणी राहत नाही. बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांनाच फक्त थोड्याफार प्रमाणामध्ये पाणी असतं, नाहीतर इतर शेतकरी पूर्णपणे कोरडे असतात. त्यामुळे मित्रांनो तुम्ही टोमॅटोची देखील लागवड करू शकतात. टोमॅटोची वाढ होण्यासाठी त्याचबरोबर फुटवा होण्यासाठी उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम येत असतात. त्यामध्ये देखील तुम्ही जर अशा परिस्थितीमध्ये टोमॅटोला व्यवस्थितपणे जर नियोजन केलं, तर व्यवस्थितपणे जर जगवला तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे बाजारभाव हा तुम्हाला भेटू शकतो. त्यामध्ये मित्रांनो टोमॅटोची लागवड करत असताना ज्या व उन्हाळी व्हरायटी आहेत त्या उन्हाळी व्हरायटींचं तुम्हाला नियोजन करायचं आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही दहा सत्तावन्न असेल, त्याचबरोबर साहो असेल, बासष्ट बेचाळीस असेल, यासारख्या ज्या व्हरायटी आहेत यासारख्या व्हरायट्यांची तुम्हाला लागवड करून तुम्हाला चांगल्या प्रकारे बेनिफिट्स मिळवता येऊ शकतात. मित्रांनो टोमॅटोचा जर आपण विचार केला साधारणतः दोन अडीच तीनशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार बावीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत देखील आपल्याला रेट हा टोमॅटोमध्ये प्रत्येक जाळीसाठी आपल्याला बघायला मिळत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही या अशा परिस्थितीमध्ये तुम्ही टोमॅटोची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे बेनिफिट कमवू शकता. त्याचबरोबर मित्रांनो नंबर तीनचं जे पीक आहे ते म्हणजे मित्रांनो मिरची. मिरची ही बाजारात बाराही महिने मोठ्या प्रमाणावर मागणी असते, चांगल्या प्रकारे बाजारभाव देखील भेटत असतो. अशा परिस्थितीमध्ये दोन प्रकारच्या मित्रांनो मिरच्या येत असतात. त्यामध्ये मित्रांनो जी फोर सेगमेंटमध्ये येणारी म्हणजे जी फोर सेगमेंट म्हणजे अत्यंत तिखट आणि बारीक असलेली जी मिरची असते त्या मिरचीला जी फोर सेगमेंट म्हणत असतो आपण. अशा देखील मिरचींची लागवड करून चांगल्या प्रकारे आपण उत्पादन घेऊ शकतो.
त्यामध्ये मित्रांनो मिरचीचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये जी फोर सेगमेंटमध्ये येणारी मिरची तलवार असेल, तेजा फोर असेल, त्याचबरोबर ए के फोर्टी सेवन असेल, त्याचबरोबर नंदिता असेल, यासारख्या ज्या व्हरायटी आहेत यांची देखील आपण लागवड करून चांगल्या प्रकारे बाजारभाव हा घेऊ शकतो. जी फोर सेगमेंटमध्ये येणाऱ्या ज्या मिरच्या आहेत मित्रांनो, इतर मिरच्यांच्या तुलनेत या मिरचींना बाजारभाव हा दहा ते पंधरा रुपयांनी जास्त असतो. मित्रांनो बऱ्याचदा पंचावन्न साठ रुपये प्रति किलोपासून कमीत कमी पंचवीस रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव हा मिरचीला भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये जर आपण मिरचीची लागवड केली तर चांगल्या प्रकारे बेनिफिट्स आपल्याला भेटू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नंबर चारचं जे पीक आहे ते म्हणजे मित्रांनो फ्लावर आणि कोबी. मित्रांनो चांगल्या प्रकारे फ्लावर आणि कोबीला बाजारभाव असतो. त्यामुळे मित्रांनो मे महिन्यामध्ये तुम्ही जर फ्लावर आणि कोबीची जर लागवड केली तर साधारणतः अठरा ते बावीस रुपये प्रति किलोप्रमाणे तुम्हाला बाजारभाव भेटण्याची दाट शक्यता असते. याचं मुख्य कारण म्हणजे मित्रांनो पाणी कमी, त्याचबरोबर तिची वाढ होण्याची जी क्षमता आहे ती उन्हाळ्यात कमी असते. जर मे महिन्यात लागवड केली तर त्यामध्ये थोडीशी फुटवा होण्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये मुळ्या फुटण्यामध्ये किंवा वाढ होण्यामध्ये मोठ्या प्रमाणे प्रॉब्लेम येत असतात. परंतु जर चांगलं व्यवस्थित नियोजन केलं तर ही देखील कोबी आणि फ्लावर देखील चांगल्या प्रकारे येत असते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही कोबी फ्लावरची देखील लागवड करू शकता. कोबीचा जर आपण एकंदर विचार केला तर युरो टू, वीर तीनशे तेहतीस सारख्या ज्या व्हरायटी आहेत यांचा जर आपण विचार केला तर एकरी तीस ते पस्तीस टनापर्यंत उत्पादन आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो पाचव्या नंबरचं जे पीक आहे ते म्हणजे मित्रांनो गवार. मित्रांनो गवारची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही बेनिफिट्स घेऊ शकतात. गवारला देखील चांगल्या प्रकारे बाजारभाव हा भेटत असतो. जो लांब गवार येतो तो निर्मल सीडचा असेल किंवा इतर कोणते सीडचे असतील त्या गवाराची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे बेनिफिट्स मिळू शकतात. कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देण्याचा विचार जर केला तर गवार हे पीक देखील नावाजलेलं आहे. चांगला विचार केला तर मित्रांनो कमीत कमी पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न, साठ आणि पासष्ट रुपये प्रति किलोप्रमाणे गवाराला देखील बाजारभाव हा भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही गवाराची देखील लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही भेंडीची देखील त्याच्यासोबत तुम्ही लागवड करू शकतात. भेंडीला देखील चांगल्या प्रकारे बाजारभाव असतो. भेंडीची एकदा लागवड केल्यानंतर साधारणतः सहा सात आठ महिन्यापर्यंत देखील भेंडीचं खत व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल, नियोजन जर संपूर्ण व्यवस्थित असेल तर भेंडीची देखील चांगल्या प्रकारे उत्पादन क्षमता असते, उत्पादन देण्याची क्षमता असते. त्यामध्ये मित्रांनो सात आठ महिन्यापर्यंत उत्पादन देण्याची क्षमता भेंडीमध्ये असते. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही राधिका असेल किंवा इतर तुमच्या लोकल भागामध्ये ज्या भेंडीच्या व्हरायटी येतात त्या व्हरायटींची देखील लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो याच्यासोबत तुम्ही मेथी असेल किंवा कोथिंबीर असेल यांचा देखील पेरणी करून चांगल्या प्रकारे बेनिफिट्स कमवू शकतात. कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त बेनिफिट देणाऱ्या पिकांचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये मित्रांनो कोबी फ्लॉवर असेल, त्याचबरोबर त्यामध्ये मेथी असेल, त्याचबरोबर कोथिंबीर असेल, हे जे पिकं आहेत हे कमीत कमी दिवसात चांगल्या प्रकारे बेनिफिट्स देऊ शकतात. मित्रांनो ही जी पिकं सांगितली आहेत या पिकांचा तुम्ही मे महिन्यामध्ये लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात.